तर आलो बघा इथं डॉक्टर काय हे छकुलीला हे करून दवाखान्यात घेऊन. तर आता ताई बी आले त्या. तर तिची झाली बघा सोनोग्राफी करायची. आता काय नेमकं सांगते ते काय नाही आपल्याला बी माहित नाही काय. तर काय नेमकं?
एक तर सांगताना अपिंड्या नाही तर मुतखडा. आणि समजा दोन्ही पण नाही सांगितलं तर डॉक्टरला म्हणायचं सोनोग्राफीत काय कळलं नसन, छोकलीला पोटात बघा.
फाडून
तर शाळेत जायचं म्हणलं की पोट दुखतंय, काम म्हणलं की पोट दुखतंय. आता पण कशी दाती चाकते.
मग कशासाठी नाटक असते ते काय माहित नाही होय काय.
नाटकं वाटत माझं दुखतंय तुम्हाला काय माहिती?
हम्म? जेवण कर म्हणलं का लगेच राहतं.
राहतं का?
लगेच.
ती शाळाच बंद करणार नाही मी.
नाही का तसं. तर भाऊजी बसले तिकडे लांब. भाऊजी लांब बसला. तर चला आता आम्हाला वाजले ते आता इथंच एक. आता कवा डॉक्टर येते आणि कवा नाही काय माहित नाही. त्याचं दवा काय आता नेमकं काय सांगते ते काय नाही. तर चल जाऊ आपण आता घरीच.